Nashik महानगरपालिका सातपूर सभापती तथा नगरसेवक संतोष गायकवाड यांच्या संकल्पनेतून त्यांच्या स्वखर्चाने प्रभाग
आपल्या शाळेत असताना माननीय नगरसेवकांच्या सहकार्याने आणि या शाळेतील शिक्षकांच्या बरोबरीने जी ही विमान सफर आहे ती केलेली आहे आणि विधान भवन आणि विधान परिषद हे बघण्याचं जे भाग्य त्यांना लाभलं आहे ते कधीही विसरू शकत नाही. भाऊ, तुम्हाला खूप खूप मनापासून मी शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम आमच्यावर असू द्यावं असे मी गणपतीचरणी, नवशा गणपतीचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्रामधली एकमेव ही महापालिकेची शाळा असेल की ती आज विमान प्रवास करून त्या ठिकाणी मंत्रालयामधला दोन्ही सभागृहांचा कारभार या विद्यार्थ्यांना स्वतः बघायला मिळणार आहे. सर्वप्रथम मी नाशिक महानगरपालिका शिक्षक संघटना, सर्व संघटनांच्या वतीने सन्माननीय भाऊंचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
समजून त्या मुलांच्याही स्वप्नांना बळ मिळावं आणि त्यांनाही पंख मिळावेत. जसं उडण्याचा आनंद काय असतो त्यांना ते विमानात बसवून अनुभव येणार आहे. तर मी ह्या मुलांना खरं तर मनापासून खूप शुभेच्छा देते. ही जी काही तुम्हाला संधी मिळते त्याचा एकदम छान तुम्ही उपभोग घ्या, छान छान अनुभव घ्या. तुमचे हे आयुष्यातले अगदी अविस्मरणीय क्षणांपैकी हे काही क्षण असणार आहेत. तर तुम्ही छान मजा लुटा, ह्या शुभेच्छा देते.
सभापती झाल्यापासून अगदी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने शाळेत कार्यक्रम घेणे, आपल्या प्रभागामध्ये कार्यक्रम घेणे. आज त्यांनी असं बळ दिलं, त्यांना पंख, मुलांना पंख उडायला बळ दिलं. आणि मुलांना मी सांगते, तुम्ही, आम्ही अजून मंत्रालय पाहिलेलं नाही आहे, तुम्ही मंत्रालय पाहिलं झालं आणि मंत्रालयाच्याच कामाला लागावं तुम्ही, असंच तुम्हाला शुभेच्छा देते.
की हा उपक्रम तुम्ही तुमच्या वार्डात राबवला, तसाच सर्व नगरसेवकांनी जर प्रत्येक शाळेत जर राबवला तर हा तुमचा प्राथमिक उपक्रम झाला. आदर्श उपक्रम धरून आम्ही पुढच्या वेळेस आमच्या पण शाळेतील मुलांना विमानवारीच्या आम्ही स्वप्न पाहण्याला आजपासून सुरुवात केलेली आहे. स्वप्न कधी साकार होईल ते आज सांगता येणार.
25 मुले मुली विमानाने हवाई सफर करून व विधानसभा विधान परिषद कामकाज पाहणी करताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन सभापती संतोष गायकवाड, मुख्याध्यापक कैलास ठाकरे, शिक्षक कुंदा शिंदे, वैशाली भांबरे, अमित शिंदे व शाळेतील 25 विद्यार्थी यांनी संवाद साधला. मुख्यमंत्री यांनी नाशिक मनपाच्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. चांगले शिक्षण घेऊन IAS, IPS अधिकारी होऊन पुन्हा यावे अशा सदिच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री नामदार जयंत पाटील, शालेय शिक्षण मंत्री नामदार वर्षाताई गायकवाड, अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनराव भुजबळ, कृषी मंत्री नामदार दादा भुसे, आमदार सरोज अहिरे, आमदार दिलीप बनकर, आमदार सीमाताई हिरे यांच्यासह अनेक मान्यवरांशी विद्यार्थ्यांनी संवाद साधून विधानसभा व विधान परिषदेचे कामकाजाची माहिती घेतली. सर्व मान्यवरांनी या विद्यार्थ्यांचे व उपक्रमाचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महाविद्यालयातील मुलं आणि मुली संतोष गायकवाड यांच्या सौजन्याने त्यांना विमान प्रवास घडला आणि विधानसभा आणि विधान परिषदेचं कामकाज बघण्याची देखील संधी मिळाली. या सर्व हुशार मुला मुलींना एवढं कौतुकाने मुंबईला आणून त्यांना या दोन्ही सभागृहांच्या कामकाजाची अनुभव इतक्या लहान वयात मिळवून दिला, याबद्दल संतोषभाऊ गायकवाडांचं अभिनंदन. शाळेच्या सगळ्या शिक्षक आणि सगळ्या कार्यकर्ते ज्यांनी हा पुढाकार घेतला त्यांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
पालिकेची शाळा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेबांच्या नावाने जे आहे आमचे नगरसेवक माननीय गायकवाड साहेबांनी विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम संपन्न केला. विमानाने प्रवास करून नाशिकहून सर्व विद्यार्थी मुंबईला आले. त्यांचे सर्व शिक्षक बांधव पण त्यांच्यासोबत आलेले आहेत आणि विधान भवनाचं कामकाजही बघण्याची संधी गायकवाड साहेबांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी त्यांना मिळाली. मला वाटतं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक जे काही नवीन अनुभव असतो, त्या पद्धतीनेच हा एक नवीन अनुभव या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आला असेल. आनंद आला? सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे तुमचंही मी अभिनंदन करतो. एक चांगलं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
सगळ्या विद्यार्थिनींना आणि माननीय नगरसेवकांना, गायकवाडजींना मी मनापासून आभार मानते की त्यांनी या ठिकाणी विमानाने प्रवास केला आणि विधिमंडळात भविष्यामध्ये कसं कामकाज चालायसाठी काही याच्यामधल्या मुली आमच्यामध्ये आमदार म्हणून येतील, भविष्यामधल्या मंत्री होतील अशी अपेक्षा व्यक्त करते. सगळ्या मुलींना खूप शुभेच्छा देते. चांगला अभ्यास करा आणि आपल्या आईवडिलांचं, आपल्या गुरुजनांचं आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक वाढवा ही शुभेच्छा देते.
फुले विद्यालयाचे विद्यामंदिर जे आहे नाशिकचं, संतोष गायकवाड नगरसेवक, त्यांचे सगळं टीचर स्टाफ वगैरे आनंदवली होऊन त्या सगळ्या मुलांना मुलींना घेऊन विशेषतः हे विधानसभा, विधान परिषद जिथे आपले कायदे बनवले जातात, राज्याचं सूत्र हलवले जातात, त्याचं कामकाज कसं चालतं हे पाहायला आलेले आहे. त्यातून त्यांचा अभ्यास होणार आहे की ह्या अनेक जे कायदे जे आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये आहेत त्याच्यावर चर्चा कशी होते आहे, त्याच्यावर लोक कसे बोलत आहेत, त्या प्रश्नांमध्ये काय काय वेगवेगळ्या गोष्टी असतात, ही सगळी माहिती जी आहे या मुलींना होईल. यातूनच पुढे जे आहे कदाचित अनेक देशाचं नेतृत्व करणाऱ्या मुलीसुद्धा निर्माण होतील.
भाऊ गायकवाड यांच्या मदतीने आमच्या नाशिक महानगरपालिकेच्या विद्यार्थिनी आणि त्यांची शिक्षिका या विमानाने प्रवास करून अधिवेशन काळात विधानसभेचं कामकाज बघण्यासाठी आलेत. आणि आता मी मुलींशी चर्चा केली तर अतिशय आनंदी या मुली आहेत की पहिल्यांदा महानगरपालिकेतल्या ज्या आमच्या विद्यार्थिनी आहेत त्यांची परिस्थिती जी आहे त्या मानाने त्यांनी संतोष भाऊंच्या मदतीने त्यांनी विमान प्रवास हा आज अनुभव घेतलेला आहे आणि विधानसभेचं कामकाज बघितलेलं आहे, जे भविष्यात त्यांना पुढे काही त्यांच्या अभ्यासासाठी किंवा त्यांच्या करिअरसाठी कदाचित यातला कुणीही कदाचित इथे भविष्यात इथे येऊन कामकाज करू शकतो, त्यानिमित्ताने त्यांनी बघितलेलं आहे. आणि संतोष भाऊंना मी खास करून त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांचे धन्यवाद मानते की माझ्या ह्या भगिनींसाठी त्यांनी अतिशय चांगला अनुभव त्यांना दिलेला आहे. अविस्मरणीय क्षण त्यांच्या आयुष्यातला आहे की विमानातला पहिला प्रवास. मी संतोष भाऊंना खूप खूप त्यांच्या भावी वाटचालीस आणि असंच समाजकार्य चालू ठेवा, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी, महिला भगिनींसाठी सर्व गोरगरिबांसाठी आपण आपली सेवा अशी देत राहा.
नाशिकचे आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी या उपक्रमात शुभेच्छा दिल्या होत्या. मुंबई दर्शनात Gateway of India, Science Centre, Hanging Garden, Mumbai Chowpatty, Chhatrapati Shivaji Maharaj Terminus बघितले.
सहलीमध्ये विधान भवन आणि विधान भवनाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे बघायला भेटले. तसेच पूर्ण मुंबई दर्शन आणि वेगवेगळ्या ठिकाणी, मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी दिल्या, वेगवेगळ्या मंत्र्यांच्या भेटी झाल्या. विद्यार्थी अतिशय खुश झाले होते. माननीय शिक्षण मंत्री साहेबा वर्षाताई गायकवाड यांचीसुद्धा विद्यार्थ्यांना भेट झाली. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे हे सुद्धा विद्यार्थ्यांना भेटून त्यांनीसुद्धा विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि माझे सगळे विद्यार्थी खूप खूप
शाळा क्रमांक 8 आनंदवल्लीमध्ये शिकते. आज आम्हाला चक्क इथे विमान प्रवास घडला आणि मी सगळ्यांचे, आमच्या शिक्षकांचे आणि लाडके नगरसेवक संतोष काकांचे खूप खूप आभार मानते. त्यांच्यामुळे आमच्या वडिलांचं जे स्वप्न होतं आम्ही विमानात बसावं ते पूर्ण झालं आहे. त्याच्यामुळे thank you, thank you so much Santosh काका, thank you.
काय वाटतं तुम्हाला या सहलीमध्ये काय शिकायला मिळालं?
आम्हाला आम्ही आज काल मुंबई दर्शन केलं, आज विधान परिषदकडे आलो आहे. तिथून कसं असतं नागरिकशास्त्रामध्ये प्रत्यक्ष प्रॅक्टिकल शिकायला भेटलं आहे. त्याच्यानंतर आम्ही तर विमानात बसलोच आहे, पण आता आम्ही आमच्या आईवडिलांना सुद्धा विमानात बसवू.
गेल्या 23 तारखेला मला निवडून येऊन 3 वर्ष झाले. या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक विकास कामांना आम्ही प्रामुख्याने गती दिलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं जर ठरलं तर मी माझ्या नाशिक महानगरपालिकेचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यालयातील 25 विद्यार्थ्यांची निवड केली व या विद्यार्थ्यांना हवाई सफर घडून कशी आणता येईल यासाठी प्रामुख्याने प्रयत्न केले. एक नाशिक महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा कुठेतरी सहल घडून आणली व मुलांची देखील खूप सारी प्रमाणात इच्छा होती का भाऊ आम्हाला विमानाचा सफर कसा आहे, विमानाने प्रवास कसा राहतो हे आम्हाला अनुभवायचं आहे. मग मी म्हटलो, आम्ही स्वतः वैयक्तिक विचार केला का या मुलांना आपण विमानाची सफर घडूया व यांच्यासाठी वैयक्तिक पैसे खर्च करून या सर्व 25 विद्यार्थ्यांना घेऊन मी मुंबईला पाठवले. मुंबईला त्यांची राहण्याची व्यवस्था केली. यामध्ये त्यांनी अनेक विविध ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या. यामध्ये प्रामुख्याने त्यांचा नागरिकशास्त्राचा अभ्यास कसा होईल, त्यांच्या पंखाला कसं बळ भेटेल व इतर मुलांना कशी प्रेरणा भेटेल यासाठी त्यांचा माझा प्रयत्न होता. त्यामध्ये प्रामुख्याने जेव्हा आम्ही मंत्रालयात भेट साहेबांची, उद्धव साहेबांची, मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली, खरं तर मुलं खरे भारावून गेले होते का स्वतः मुख्यमंत्री साहेब आम्हाला भेटायला आलेले आहे. मुख्यमंत्री साहेबांनी विचारलं त्यांना का तुम्ही बाळांनो कसे आलात, तर मुलांनी सांगितलं का साहेब, आम्ही या ठिकाणी विमानाने आलेलो आहे. तर साहेबांनी जेव्हा त्यांच्या या प्रश्नावरती उत्तर दिलं, आज विमानाने आले आहेत, पुढे येताना माना सन्मानाने या, शिक्षणाची पूर्ण परिक्रमा करून या, या ठिकाणी कोणी IPS अधिकारी, विविध प्रकारचे अधिकारी म्हणून या. जेव्हा हे उत्तर साहेबांकडून ऐकलं, मुलांच्या मध्ये एकच आनंद संचारला. प्रत्येकाला असं वाटलं का मी देखील एक मोठा अधिकारी होईन, मी देखील कुठल्या तरी मोठ्या पदावर जाईन आणि भविष्यामध्ये माझ्या आईवडिलांचे स्वप्न देखील मी साकार करणार आहे. यामध्ये प्रामुख्याने आम्हाला उद्धव साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी देखील आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्याच पद्धतीने आमचे पालकमंत्री छगनरावजी भुजबळ व शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड, त्याच पद्धतीने अर्थमंत्री जयंतरावजी पाटील व माननीय दादाजी भुसे यांनी देखील आम्हाला खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. आमच्या मुलांना देखील शुभेच्छा दिल्या. असेच उपक्रम यापुढेही राबवत राहा असं मला त्यांनी असं सांगून मला उपकृत केलेलं आहे. मी मनस्वी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो का या कार्यासाठी मला सर्व माझ्या मित्रपरिवाराने सर्वांनी मदत केली. सर्व ग्रामस्थ देखील माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. प्रभाग क्रमांक 8 मधले नागरिक देखील माझ्यासोबत होते. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मनपा शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वप्नपूर्ती करणाऱ्या आनंददायी सोहळ्यासाठी कैलास जाधव, गंगा गायकवाड, विलास आहेर, नितीन जाधव, शामराव जाधव, सुरेश मंडलिक, भरत नाना गांगुडे, विशाल गायकवाड, निवृत्ती कडलग, नारायण जाधव, संदीप कहाणे, प्रकाश पाटील, किरण जाधव, दशरथ लोखंडे, बाळू मंडलिक, योगेश काळे, चेतन पगार आदींनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांचे पालक आणि आनंदवलीचे असंख्य ज्येष्ठ ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.